नमस्कार मराठी राशी भविष्य या चॅनेलवर आपले स्वागत आहे आजचे बारा राशीचे राशी, राशी भविष्य मेष राशी आज या राशीच्या लोकांचे ग्रहांची स्थिती समाधानकारक आहे तुम्हाला तुमचा वेळ आणि शक्ती योग्य दिशेने वापरण्याची आवश्यकता आहे प्रत्येक काम शांततेत पूर्ण होईल आज जर तुम्ही गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल किंवा एखाद्या नवीन कामाशी स्वतःला जोडू इच्छित असाल तर प्रथम त्याची पूर्णपणे चौकी करा शेजारी किंवा मित्रांसोबत अनावश्यक वाद घालू नका यातून नात्यात कटुता आणण्याशिवाय काहीही साध्य होणार नाही आजचा उपाय आज संध्याकाळी विष्णू सहस्रनाम पठण करा वृषभ राशी या राशीच्या लोकांना जर काही काळापासून आरोग्य संबंधित समस्या येत असतील तर आता तुम्हाला आराम मिळेल तुम्ही पूर्ण आत्मविश्वासाने तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करू शकाल आज तुमच्या कमतरतांमधून शिकण्याची आणि पुढे जाण्याची हीच वेळ आहे नकारात्मक लोकांशी संपर्क टाळा त्यांच्यामुळे बदनामी होण्याची शक्यता आहे आजचा उपाय आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा मिथुन राशी आज या राशीच्या लोकांचे काही काम पूर्ण होऊ शकते जे तुम्हाला आश्चर्यचकित करेल स्वतःसाठी घेतलेले निर्णय अधिक प्रभावी होतील जुने चालू असलेले वाद सोडवण्याची हीच योग्य वेळ आहे कोणतेही ध्येय निश्चित करण्यासाठी तरुणांना अनुभवी लोकांचे सहकार्य मिळेल आज एखाद्या वैयक्तिक गोष्टीवरून शेजायांशी वाद होऊ शकतो ज्यामुळे परस्पर संबंधांवर परिणाम होईल शांततेने समस्या सोडवणे योग्य ठरेल आजचा उपाय आज श्री हनुमानाची उपासना करा आत्मविश्वास वाढेल कर्क राशी आज या राशीच्या लोकांनी स्वतःच्या कामावर विश्वास ठेवा घाई करण्याऐवजी शांततेने आणि संयमाने काम पूर्ण करा यामुळे तुमचे काम सोपे होईल जवळच्या लोकांसोबत फायदेशीर भेट होईल आज जल्द यशाच्या मागे लागून बेकायदेशीर काम करू नका आळस आणि निष्काळजीपणा तुमच्या कामात अडथळे निर्माण करू शकतो या गोष्टींमध्ये सुधारणा करा अनुभवी लोकांकडून मार्गदर्शन घेणे तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल आजचा उपाय आज गणपतीला दुर्वा अर्पण करा यश मिळेल सिंह राशी आज या राशीच्या लोकांना काही काळापासून जे विशेष काम करण्याचा प्रयत्न करत आहात त्याचे आज चांगले परिणाम दिसू शकतात तुमच्या भविष्याबद्दल काळजी घ्या तुमच्यात लपलेल्या प्रतिभा बाहेर काढा यामुळे तुम्हाला महत्वाचे निर्णय घेणे सोपे होईल आज रागावणे टाळा नकारात्मक विचारांना तुमच्यावर वर्चस्व गाजवू देऊ नका एखाद्याशी वाद होण्याची शक्यता आहे वडिलांच्या मार्गदर्शनाखाली समस्या सोडवा आजचा उपाय आज सूर्य नमस्कार करा आत्मबल वाढेल कन्या राशी आज या राशीचे लोकांची अनेक प्रकारची कामे होतील तुम्हाला त्वरित निकाल देखील मिळतील आज तुम्हाला मोठी कामगिरी मिळू शकते खूप मेहनत आणि उत्साह ठेवा प्रवास फायदेशीर ठरू शकतो आज एखाद्यासोबत मतभेद होऊ शकतात तुमच्या शहाणपणाने तुम्ही नातेसंबंध बिघडण्यापासून वाचवू शकता बेकायदेशीर कामांपासून दूर राहा चौकी होण्याची शक्यता आहे आजचा उपाय आज गायत्री मंत्राचा जप करा तुला राशी आज या राशीच्या लोकांचे ब्याच काळापासून प्रलंबित असलेले काम आज पूर्ण होईल जर मालमत्तेशी संबंधित कोणतेही प्रकरण अडकले असेल तर तुम्हाला एखाद्या शुभचिंतकाकडून मदत मिळेल आज नकारात्मक विचारांना तुमच्यावर वर्चस्व गाजवू देऊ नका कोणत्याही पॉलिसीमध्ये पैसे गुंतवण्यापूर्वी त्याच्या सर्व पैलूंची तपासणी करा घाईघाईने आणि भावनिकतेने कोणताही निर्णय घेऊ नका आजचा उपाय आज देवी महालक्ष्मीची आराधना करा वृश्चिक राशी आज या राशीच्या लोकांना काही चांगली बातमी मिळाल्यानंतर दिवसभर आनंदी असाल घराच्या देखभाली आणि सुविधांशी संबंधित वस्तू खरेदी होतील कुटुंबातील सदस्यांशी चर्चा होईल जवळच्या नातेवाईकाच्या समस्या सोडवण्यात तुम्ही विशेष भूमिका बजावू शकता आज घरातील आराम आणि सोयींशी संबंधित वस्तू खरेदी करण्यासाठी खर्च होईल ज्यामुळे बजेट बिघडू शकते आजचा उपाय आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे धनुराशी आज या राशीच्या लोकांची एक पद्धतशीर दिनचर्या असेल मित्र आणि नातेवाईकांसोबत सहलीचे नियोजन करता येईल मनोरंजन आणि आनंददायी कामांमध्ये वेळ जाईल तुम्ही एखाद्या धार्मिक संस्थेसाठी योग्य योगदान द्याल आज अनुभवी लोकांच्या सल्ल्याचे आणि मार्गदर्शनाचे नक्कीच पालन करा कोणताही निर्णय घेण्यात जास्त वेळ घेतल्याने चांगल्या संधी गमावल्या जाऊ शकतात आजचा उपाय आज गायत्री मंत्राचा जप करा मकर राशी आज या राशीच्या लोकांना गोंधळाच्या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी मित्र मदत करतील तुमच्या कठोर परिश्रम आणि प्रयत्नांमुळे तुम्हाला अपेक्षित यश मिळेल स्पर्धेत तुम्हाला कठोर संघर्ष करावा लागेल पण यश निश्चित आहे आज कोणालाही असे कोणतेही वचन देऊ नकाजे पूर्ण करण्यात तुम्हाला अडचणी येतील आजचा उपाय आज गोविंदाय नमह केशवाय नमह या मंत्राचा जप करा कुंभ राशी आज या राशीचे विद्यार्थ्यांच्या शिक्षण आणि करिअरशी संबंधित समस्या दूर होतील सर्वांना आराम वाटेल तुम्ही तुमच्या कौशल्य क्षमतेचाही पुरेपूर वापर कराल ज्येष्ठांचे आशीर्वाद व आशीर्वाद मिळतील आज निरुपयोगी गोष्टींवर पैसे खर्च होण्याची शक्यता आहे तुम्हाला जमीन वाहनासाठी मोठे कर्ज घ्यावे लागू शकते तुमची आर्थिक स्थिती लक्षात घेऊन खरेदीचे नियोजन करा आजचा उपाय आज हनुमान चालीसा पठण करा मीन राशी आज या राशीच्या लोकांना काही काळापासून सुरू असलेल्या व्यस्त दिनचर्येत ठणठणात राहील तुम्ही शांतपणे तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करू शकाल नातेवाईकांशी संबंध दृढ होतील तरुणांनी त्यांच्या भविष्याची काळजी घ्यायला हवी तुमचे एक स्वप्न पूर्ण होणार आहे आज प्रॉपर्टीची खरेदी विक्री करताना कागदपत्रे काळजीपूर्वक तपासा यावेळी अनुभवी लोकांच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष करू नका संबंधी सर्व निर्णय स्वतः घ्या इतरांवर अवलंबून राहू नका आजचा उपाय आज शनिदेवाची उपासना करा आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा